या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत LIC of इंडियाचे अधिकृत विमा प्रतिनिधी Shri Laxman Namdev Sonawane, chairman club member तथा MDRT सन्मान प्राप्त. आमच्याकडे सर्व प्रकारच्या नवीन पॉलिसी काढणे, बंद असलेल्या पॉलिसी चालू करणे, पॉलिसीवर लोन सुविधा तसेच LIC संदर्भात इतर सर्व कामे खात्रीशीर केली जातील. संपर्क कोटमगाव देवीचे, तालुका येवला, 9270067351. नमस्कार, SK9 Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे आणि आता बातमी आहे येवल्यातील गाळेधारकांसंदर्भात. येवल्यातील गाळेधारकांसाठी आमदार किशोर दराडे यांनी थेट खासदार श्रीकांत शिंदे यांना साकडं घातलं आहे. नाशिक जिल्ह्यातील संवाद दौरा सुरू असताना नांदगाव दौऱ्यावर आलेले मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे पुत्र खासदार श्रीकांत शिंदे यांना शिक्षक आमदार किशोर दराडे यांनी रात्री उशिरा येवला दौऱ्यावर येण्याची आग्रहाची विनंती केली होती. दरम्यान श्रीकांत शिंदे हे मुंबईकडे परतत असताना रात्री 11 वाजता येवल्यातील किशोर दराडे यांच्या संपर्क कार्यालय येथे आले. या ठिकाणी त्यांनी गाळेधारकांची भेट घेतली. या प्रसंगी शिक्षक आमदार किशोर दराडे यांनी प्रलंबित गाळेधारकांच्या प्रश्नासंदर्भात गाऱ्हाणे शिंदे यांच्या समोर मांडले. यानंतर खासदार श्रीकांत शिंदे यांनी थेट मुख्यमंत्री महोदयांशी बोलून हा प्रश्न मी आता लवकरात लवकर मार्गी लावेल असे आश्वासन दिले. याप्रसंगी छोटेखानी पक्षप्रवेश सोहळा देखील संपन्न झाला. यात भाजप महिला पदाधिकाऱ्यांनी शिंदे सेनेत प्रवेश केला. या ठिकाणी ज्या महिलांना 1500 रुपये निधी मिळाला त्यांनी श्रीकांत शिंदे यांना राख्या बांधल्या. यामध्ये मुस्लिम महिलांचाही समावेश विशेष होता. निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर गाळेधारकांचा विषय आता पुन्हा चर्चेला आला असून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या माध्यमातून आमदार किशोर दराडे गाळेधारकांचा प्रश्न सोडवण्यासाठी महत्त्वाची भूमिका बजावतील का, तसेच या माध्यमातून नेमका कोणाला शह देण्याचा प्रयत्न आहे हे आगामी काळात आता पाहावं लागणार आहे. SK9 Yeola न्यूजसाठी दीपक सोनवणे, येवला.
10% लोक मरून गेले पण यांना काही गाळे मिळाले नाही. आता नगरपालिकेचं एक शॉपिंग बांधलेलं आहे, गेल्या 17 वर्षापासून ते पेंडिंग आहे, तर तुमच्या हाताने ते चालू झालं पाहिजे आणि विस्थापितेला गाळ्या दिले पाहिजे. याच्यासाठी थोडा वेळ तुम्हाला आम्हाला वेळ द्यायचा आहे आणि त्यांच्या समस्या समजून घ्यायच्या आहे. बऱ्याच वर्षापासून आमच्या तालुक्याला एक एक स्वप्न दाखवण्याचं काम झालेलं आहे, पण आतापर्यंत कोणतंही स्वप्न पूर्ण झालेलं नाही. फक्त 17-17 वर्ष आम्हाला झुलत ठेवलं आहे. ज्या ज्या असो बरं ते सांगते, जागा नगरपालिकेने प्रत्येक धारकांना दिली होती. 30-30 35 वर्ष त्या ठिकाणी लोक, काही लोक 40-40 वर्षापासून पट्टी भरायचे, मंथली पैसे भरायचे, पण काही लोकांनी कारणास्तव ते शॉपिंग सगळं पाडून टाकलं. राजकीय दृष्टिकोनातनं आमच्या बऱ्याच लोकांना बेघर केलेलं आहे, पण आता ते बांधलेलं आहे, त्याचं उद्घाटनही तुमच्या हाताने झालं पाहिजे आणि वाटपही तुमच्या हाताने झालं पाहिजे, ही आमची सर्वांची अपेक्षा आहे.
महाराष्ट्र संवाद दौरा सुरू असताना दराडे साहेब काय काल भेटले मला की रस्त्यामध्ये काही प्रवेश आहेत आपल्याला.
मला वाटतं आता इतका उशीर होऊन सुद्धा आपण सगळे लोक उपस्थित राहिला त्याबद्दल आपल्या सगळ्यांचे धन्यवाद व्यक्त करतो. आणि आता दराडे साहेब हे जॉईन झाले, त्याच्यामुळे पक्षाची ताकद जी आहे ती आता अजून वाढलेली आहे. आणि त्याचबरोबर ते आता बरेच निवडून देखील आले पुन्हा एकदा दुसऱ्यांदा MLCवर, त्याबद्दल त्यांचे अभिनंदनही व्यक्त करतो. लोकांमध्ये चांगला संपर्क, शिक्षकांमध्ये संपर्क, मोठ्या इन्स्टिट्यूट ह्या सगळ्या भागामध्ये आपल्या आहेत, सगळ्यांशी चांगला जनसंपर्क आपला असल्यामुळे दुसऱ्यांदा आपण मोठ्या मताधिक्याने निवडून आलात. आणि आता पक्ष या येवल्यामध्ये वाढला पाहिजे त्या दृष्टिकोनातून आपण काम देखील सुरू केलेलं आहे. एवढंच आपल्याला सांगू इच्छितो की मी आपले जे जे प्रश्न असतील हे प्रश्न माननीय मुख्यमंत्री महोदय जसे बाकी लोकांचे प्रश्न सोडवत आपल्याला माहिती आहे, आता आपली गेले 2 वर्ष सत्ता आहे, माननीय मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री महोदय असतील, सरकारने घेतलेले आहेत, माननीय मुख्यमंत्री महोदयांनी घेतलेले आहेत. आपले देखील जे काही प्रश्न असतील या येवल्याचे नक्कीच आपण आमदार साहेब साहेबांबरोबर हे करून लवकरात लवकर या एका महिन्यामध्ये जर कुठले विषय सॉल्व्ह होत असतील तर ती लवकरात लवकर मीटिंग घेऊन त्याच्यावरती देखील मात आपण करू. कारण की साहेबांच्या या आपल्या सरकारमध्ये कुठलीच गोष्ट जी आहे ती अशक्य नाही. एवढे सगळे निर्णय, रेकॉर्ड तोड निर्णय घेण्याचं काम आपल्या सरकारने केलं. आपल्या देखील प्रश्न जे जे असतील, मार्केटचे असतील, कुठलेही असतील, ते नक्की 100% सोडवल्याशिवाय आमदार साहेब जे फॉलोअप करतील, आम्ही साहेबांबरोबर आपण आपली मीटिंग लावू आणि लवकरात लवकर जे काही प्रश्न असतील छोटे मोठे ते सोडवून घेऊ.